गोष्टीचे नाव आहे हॉरर हायवे. भटकल हायवे. गोष्ट सुमारे 2010ची आहे. पावसाळा ऐन रंगात होता. ऑगस्ट महिना होता. मी आणि बाबाजी शेळके म्हणून एक क्लीनर केरळच्या पलक्कडमधून MH 9 9048 ही 6 टायर लेलँड ट्रक घेऊन अहमदनगरला निघालो. 4 दिवसांपूर्वी 12 टन फायबर बॉल घेऊन आम्ही जेव्हा पलक्कडमध्ये आलो होतो त्या दुपारपासूनच पावसाची कंटाळवाणी रिपरिप सुरू झाली. माल खाली करून एका साध्याशा टपरीजवळ हॉटेलमध्ये नाश्ता करून ट्रान्सपोर्ट ऑफिसमध्ये गेल्या गेल्याच "अभी लोड नही दो दिन का तो वेटिंग करना पडता तुमको इस टाईम" म्हणून मॅनेजर अण्णाने स्वागत केलं. त्या दोनाचे 4 दिवस झाले. भयंकर कंटाळलो. पाऊस तर होताच. शेवटी चौथ्या दिवशी कसल्यातरी पावडरचा लोड मिळाला आणि आम्ही सुटकेचा निःश्वास टाकला. गोडाऊनला जाऊन माल लोड करेपर्यंत संध्याकाळ झाली. गच्च प्लास्टिकने पॅक करून ताडपत्री बांधून गाडी पंपावर लावली व तिथल्याच एका हॉटेलमध्ये मस्त जेवण करून ट्रकच्या केबिनमध्ये धाराढोर झोपलो. सकाळी 4च्या दरम्यान पंपावरच्याच टॉयलेटमध्ये नैसर्गिक विधी आवरले. अंघोळ चहा वगैरे आटपून 5:45ला गाडीला स्टार्ट मारली. मस्त फ्रेश होतं. एक 70 ते 80 किलोमीटरचा प्रवास छान झाला आणि पावसाचा जोर वाढला. सकाळी 9:30-10लाच संध्याकाळी 7 वाजल्यासारखा काळोख. पाऊस एवढा की समोरचं काही दिसेना. हेडलाईट पेटवून, साईड इंडिकेटर पेटवून अवघ्या 30-40च्या वेग धरून सगळ्या गाड्या चालत होत्या आणि पाऊस वाढतच होता. हे काय खरं नव्हं, बाबाजी तोंडातल्या तोंडात पुटपुटला आणि एकमेकांकडे बघत मी "मग कसं करावं म्हणतोस?" विचारलं. बाहेर मुसळधार कोसळणारा पावसाकडे पाहत बाबाजी थोडा वेळ शांत राहिला नि मध्येच माझ्याकडे बघत "थांबावं लागतंय गड्या" म्हणत नकारार्थी मान हलवत मागे सरकून पाठ टेकवून बसला. बाबाजी खरं तर माझ्यापेक्षा खूप मोठा आणि अनुभवी होता आणि खरं म्हणजे ड्रायव्हर होता. तो पूर्वी मिलिटरीमध्ये मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये ड्रायव्हर होता. तिथून 15 वर्षांनी रिटायर्ड होऊन आलेला. जाम दारू प्यायचा म्हणून कोण ड्रायव्हर पण ठेवत नव्हते. क्लीनर म्हणून तर कठीणच होतं. पण माझ्याशी कसं काय माहीत, पण चांगलं सूत जुळलेलं त्याचं. "थांबून काय करतुयास? जमलं तर जाऊया की. दिवसच पावसाचं हाय नि थांबून पोचशील कवा आणि? " मी थोडा नेटाने म्हणालो. बाबाजी परत थोडा वेळ शांत झाला. "आरं दिसतंय मला समोरचं. गाडी घालतोय कुठंतरी खड्ड्यात म्हणून भेलाबिला काय तू?
मी उगाच टेर खेचायच्या उद्देशाने म्हणालो, घाल की कुठं घालायची ती. माझं रे काय हाय तवा, मला कशानं भ्या वाटायला, तुझंच अजून हाय व्हायचं जायचं. बाबाजी आता मूडमध्ये आला होता. बराच वेळ हळूहळू गाडी चालवून कंटाळा आला होता, पण मांड्या पण दुखू लागल्या होत्या. मंजेश्वरमपर्यंत पोचायला 3:30 वाजले आणि आम्ही जेवण करायला थांबलो. पाऊस थोडासा कमी झाला होता. अण्णा याडं प्लेट आयला. मल्याळी कन्नड एकत्रित वाट लावत मी दोन बांगडा जेवण ऑर्डर केली आणि हात तोंड धुवून टेबलावर बसलो. टन्न करून ग्लास समोर आपटत वेटर पोऱ्याने हायवे खुला है क्या म्हणून प्रश्न केला आणि लगेचच तुम आरे क्या जा रे म्हणून विचारले. तुमको किधर का होना? मी प्रतिप्रश्न केला. भटकल साइडकू पानी आया हायवे पे करके सुना, इसलिए पूछता रहेंगा वो. तू ऊपर से आये? आमच्या संवादात सहभाग घेत काउंटरमागून अण्णाने माहिती पुरवली आणि माझ्या व बाबाजी दोघांच्यामध्ये पण चेहऱ्यावर डझनभर प्रश्नचिन्हं तरळली. एव्हाना जेवण आलं होतं. मी थोडा हिरमुसलोच होतो. मला शांत पाहून बाबाजी मला भानावर आणत होता. आता जेव की म्हणाला. मी काळजीच्या स्वरात त्याला विचारलं, आता रं? आण बघू मग काय असंल. तुवा तू घे जेवून. जेवण आटपून आम्ही निघालो आणि परत पावसाचा जोर पहिल्यापेक्षा जास्त वाढला. भटकलला काय परिस्थिती असेल देव जाणे. थोडा वेळ इकडची तिकडची चर्चा करून झाल्यावर बाबाजी बोलू लागला, आपण साईड मारून थांबल्यालंच बरं. कसं हाय तू चालवायला चालवशील गाडी, न्हाय असं नाय, पण म्या काय म्हणतो, ह्या येगानं डिझेल किती जळल, काय इचार करून बघ की. ॲक्च्युली पॉइंट होता. मी विचार करत होतो एवढ्यात चमकदार पिवळ्या रेनकोटात रस्त्यावर असलेल्या पोलिसांनी हात दाखवत गाडी साईडला घेण्याचा इशारा केला. किधर से आया? खिडकीजवळ येत पोलिसांनी विचारणा केली. शंभरच्या नोटेची सुरळी मुठीत धरून हात बाहेर काढत मी पलक्कड म्हणून सांगितले. क्लिअर है क्या आगे हायवे? म्हणून विचारलं. हातातली नोट घेऊन रेनकोटाच्या आतल्या खिशात कोंबत मत जाओ, साईड करके रुक जाओ किधर तो भी म्हणून तो दुसरी गाडी थांबवायला निघून गेला. आयला मरो हे टेन्शन, थांबलेलंच बरं असा मनात विचार करत मी एका चांगल्या पंपाच्या शोधात गाडी घेऊन निघालो. आम्ही भटकलच्या जवळपासच होतो. 7:30 झाले असतील. एक मस्त पंप दिसला. चांगली जागा दिसली. टॉयलेट बाथरूमची सोय होती. इथे थांबूया असं ठरवून गाडी आत घातली. अगोदर 7-8 ट्रक थांबलेले होते. मला पंक्चरवाल्याच्या पत्र्याचे छप्पर असलेल्या शेडजवळ जागा मिळाली. गाडी पार्क करून उतरलो. पाऊस पूर्ण थांबलेला होता. पंपाच्या समोर हायवे व हायवेच्या पलीकडे समुद्रकिनारा होता. गारगार वारा सुटला होता. शेडमध्ये भरपूर ऐसपैस जागा होती. आम्ही तिथेही स्टोव्ह वगैरे मांडून डाळभात शिजवला. गरम पाण्यात थोडी थोडी रम घेतली. अंथरूण जमिनीवर घालून खूप दिवसानंतर झोपण्याची संधी मिळणार म्हणून मी खुश होतो. आजूबाजूचा परिसर ओलाचिंब.
समुद्रावरून येणारा गार वारा, शेडमध्ये असलेली बिलकुल कोरडी काँक्रीटची जमीन, गरमागरम वाफलता डाळ-भात आणि कांदा आणि अगोदर पोटात गेलेली रम, एकंदरीत सिच्युएशन झोपायला एकदम सही होती. जेवणाचा सामान आवरून अंथरूण घालून दोघे आडवे झालो. दुसरा दिवस काय दाखवणार आहे याची सुतराम कल्पना नव्हती आम्हाला. आमचा एकत्र प्रवासाची शेवटची रात्र ठरणार होती. अंथरुणावर पडल्यावर मी सहज बोललो, बाबाजी, आरं कधी पोचायचं रे अशानं? तसा बाबाजी मधील सैनिक जागा झाला. आरं, डायव्हर म्हटल्यावर सहन करावं लागतंय की लेका. हिथं तर लई सोयीनं हायस बघ तू. आम्ही मिलिटरीत कसंतसं दिवस काढल्यात काय सांगू मर्दा. बाबाजीची मिलिटरी टेप सुरू झाली आणि माझा डोळा लागला. किती वेळ झोपलो काय माहीत, उगाचच जाग आली मला. एक हात छातीवर आणि एक डोक्यावर घेऊन तसाच डोळे उघडून पडून होतो. 10-15 मिनिटांनी सहज बाजूला पाहिलं तर बाबाजी नव्हता. हा कुठे गेला आता? गेला असेल लघवीला. पण मला जाग येऊन खूप वेळ झाला होता. आला कसा नाही हा? माझ्या मनातल्या मनात विचार चालू होता. गाडीत नाही ना झोपला जाऊन? विचार करता करता मी लघवीसाठी उठलो. बाहेर जाऊन गाडीच्या मागे लघवीला उभा राहिलो. दूर एक माणूस हातवारे करत एकटाच समुद्राच्या दिशेने जाताना दिसला. मी परत झोपायला निघालो. जाता जाता सहज ट्रकच्या केबिनमध्ये डोकावून पाहिलं तर बाबाजी नव्हता. होय होय, तसाच दिसलेला तो कदाचित. मनात हजार गोष्टी फिरत होत्या. मी तसाच घाईघाईत तिकडे निघालो. हा समुद्रावर कशाला गेला असेल? पंपावरच्या हॅलोजनचा उजेड हायवेच्या पलीकडे पोहोचत होता. मी पटापट हायवे ओलांडला पण किनाऱ्यावर उतरायला जागा नव्हती. सगळे दगड होते व खाली काळोख. काय करावं या विचारात असताना पंपावर कोणीतरी बॅटरी घेऊन बाहेर आलेलं दिसलं. बॅटरी मागावी म्हणून परत पळत पंपावर आलो. तो पंपावरचा कर्मचारी. पण त्याला भाषा कळेना. हाताने मला थांबवायला सांगून तो आत गेला. थोड्या वेळाने परत येऊन मला आत येण्याचा इशारा केला. आत अजून एक पेंगुळलेला इसम अंथरुणावर पडलेला होता. क्या हुआ? क्या मांगता है? त्याने पडल्या पडल्याच विचारलं. थोडा बॅटरी दो अन्ना, मेरेको समुंदर पे जाने का है. हमारा आदमी गया है उधर, मी म्हटलं. तसा तो ताडकन उठला. बरोबरच्याला काहीतरी येडूगंडू बोलला व बाहेर येता येता कब गया म्हणून मला प्रश्न केला. क्या मालूम, मैं सोया था, मी उत्तर दिलं. आम्ही बाहेर येतोय तेवढ्यात बाबाजी गाडीकडून शेडकडे जाताना दिसला. ओ है क्या? पंपवाल्या माणसाने विचारलं. हां हां म्हणत मी शिट्टी वाजवली. तसा बाबाजीचं लक्ष माझ्याकडे गेलं. तो थोडा वेळ कमरेवर हात देऊन माझ्याकडे पाहत राहिला. आम्ही तिघे चालत त्याच्याजवळ गेलो. तसा तू कुठून आलास म्हणून मला विचारायला लागला. हा प्रश्न मी त्याला विचारायला हवा होता. तर तोच उलट मला म्हणायला लागला की चल चल सांगतो तर समुद्रावर बसून राहिलास आणि आता माझ्यापुढं कुठून आलास?
मी कुठे गेलोय तुझ्यासोबत? मी अडखळत बोललो. मी मुतायला आलतो तवा तू बोलला नाहीस तिकडं जावया म्हणून. बोलता बोलता बाबाजीचा चेहरा काळवंडून गेला. हावभाव विचित्र झाले. काय काय म्हणून विचारेपर्यंत दातखिळी बसली. मला काहीच लक्षात येईना. त्याची हालत पार खराब झाली. त्याला पंपाच्या ऑफिसमध्ये झोपवलं. घटना अशी झाली होती की तो रात्री लघवीला उठला. लघवी करून येताना मी पण आलो. झोप येत नाही म्हणून गप्पा केल्या. हायवेवर आडव्या फेऱ्या मारल्या. कदाचित हा प्रयत्न गाडी खाली आणण्यासाठी असावा. मग तुला तिकडे काहीतरी दाखवतो म्हणून समुद्रावर घेऊन गेला. पण हा सुटला कसा कोणास ठाऊक. जेव्हा परतल्यावर मला त्याने पंपावर पाहिलं तेव्हा त्याला तो त्याच्यासोबत होता तो मी नव्हे हे लक्षात आल्यावर तो घाबरला. पण खूपच घाबरला. मी त्याच्या चेहऱ्यावर राग पाहिला होता, मिश्कीलपणा पाहिला होता, पण भीती कधी पाहिली नव्हती. दुसऱ्या दिवशी लक्झरीची तिकीट अरेंज करून गोव्यात घेऊन आलो. गाडी तिकडेच पंपावर होती. पुण्यातील त्याचे नातेवाईक व गाडीमालक गोव्यापर्यंत आलेले त्यांच्या हवाली केला. तापाने फणफणत होता. मी परत माघारी गाडीकडे आलो. पुन्हा आजपर्यंत बाबाजीशी भेट झाली नाही. गोष्ट आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन आणि सुंदर गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.